नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कटाची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे कट घेतलेला आहे डाळीचा काढून. कट कसा काढून घ्यायचा ते मी पुरणपोळीच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे, तरीही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सेंड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता कटाच्या आमटीसाठी आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, मी इथे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, लसूण, चार मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपण पहिला कांदा भाजून घेऊयात. मी एक चमचा तेल तव्यामध्ये टाकत आहे. आता आपण कांदा टाकूयात. आता कांदा आपल्याला चांगला तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याला हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आणखी थोडा वेळ आपल्याला हा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला कांदा भाजलेला आहे. आता आपण हा एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण खोबरे भाजून घेणार आहोत. खोबरं पण छान तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये लसूण पण आपण टाकणार आहोत. थोडा लसूण मी आमटीला फोडणी देण्यासाठी ठेवत आहे. खोबरं आपल्याला मीडियम गॅसवर भाजायचं आहे, कारण खोबरं लगेच भाजतं, फुल गॅसवर ते करपू शकतं. आता आपलं खोबरं भाजलेलं आहे. मी गॅस बंद करत आहे आणि हे पण आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात.
आता हे थोडा वेळ कांदा खोबरे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. बघा, मी वाटण वाटून घेतलेलं आहे. आता मी गॅसवर पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकत आहे तीन चमचे. कटाची आमटी आहे, सो तेल घालण्यासाठी कंजूशी नाही करायची, कट दिसला पाहिजे आमटीला, सो तेल भरपूर टाकलेलं आहे मी. तर आता तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकणार आहोत. आता बघू शकता तुम्ही, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी जिरे मोहरी टाकत आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊयात, लसूण हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा हळद टाकूयात. गॅस मीडियम ठेवायचा आहे, मसाले करपतील मोठ्या गॅसवर. लाल तिखट दोन चमचे, कांदा मसाला दोन चमचे, धना जिरा पावडर एक चमचा. आता आपण याच्यामध्ये वाटण टाकूयात. हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. आता मी याच्यामध्ये हे डाळीचं पाणी टाकत आहे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला आमटी शिजवून घ्यायची आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपली कटाची आमटी शिजून तयार आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकते.
थांबा. कटाची आमटी खूप छान लागते भातासोबत. काही भागात ह्याला पोळ्याची आमटी म्हणतात, येळवणीची आमटी म्हणतात, आमच्या इकडे याला कटाची आमटी म्हणतात. आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. Thank you.